नमस्कार मित्रांनो, आपल्या गावातील जे लाभार्थी घरकुलसाठी पात्र झालेले आहेत अशा पात्र लाभार्थ्यांची नवीन घरकुल मंजूर यादी कोणत्या ठिकाणी आपल्याला आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पाहता येणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर घरकुलसाठी अर्ज केला असेल किंवा जे लाभार्थी घरकुलसाठी अर्ज करणार आहेत अशा दोन्ही लाभार्थ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. चालू लेटेस्ट घरकुल यादी आपल्याला आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कोणत्या ठिकाणी पाहता येणार आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, लेटेस्ट घरकुल मंजूर यादी पाहण्यासाठी सर्वप्रथम गुगलमध्ये सर्च करा P M A Y G dot N I C. व्यवस्थित समजून घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. व्हिडिओ कोणत्याही ठिकाणी स्किप न करता मी व्यवस्थित तुम्हाला दाखवणार आहे. बघा, पहिली वेबसाईट सर्च करायची आहे. पहिली वेबसाईट येईल प्रधानमंत्री आवास योजनेची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, तुमच्यासमोर एक नवीन पॉपअप ओपन होणार आहे. जो घरकुलचा सर्वे आहे प्रधानमंत्री आवास योजनेचा, तो सर्वे सुरू करण्यात आलेला आहे असं या ठिकाणी स्पष्टपणे दर्शवलं जात आहे. ॲपच्या माध्यमातून आपल्याला सर्वे करायचा आहे. सेल्फ सर्वे आहे या, यामध्ये स्पष्टपणे नमूदसुद्धा करण्यात आलेलं आहे. ज्यांच्याकडे जे पक्का घर नाही असे लाभार्थी या ठिकाणी या योजनेमध्ये अर्ज करू शकतात आणि आपला घरांचं स्वप्न पूर्णपणे या ठिकाणी साकार करू शकतात असं या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे. तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहू शकता. तुम्ही स्वतः जेव्हा गुगलमध्ये सर्च कराल तेव्हासुद्धा तुम्हाला याच पद्धतीने दर्शवलं जाणार आहे. एकदम व्यवस्थित माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हा अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे, सेल्फ सर्वेमध्ये अर्ज घरकुलसाठी कसा करायचा आहे याबद्दलची माहिती व्यवस्थित आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. मित्रांनो, आता आपण तो पॉपअप कट केल्याच्या नंतर ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या ऑफिशियल पोर्टलवरती आलेलो आहोत. या पोर्टलवरून आपल्याला पूर्ण व्यवस्थित समजून येणार आहे. आता या ठिकाणी बघा, जो ॲप भरपूर असे लाभार्थी विचारले जात आहेत तो ॲप तुम्हाला जर डाउनलोड करायचा असेल तर क्लिक here या ठिकाणी जो ऑप्शन दर्शवला जात आहे त्यावरती क्लिक करून तो ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. आता आपण यादी कशा पद्धतीने पाहायचं आहे याबद्दलची माहिती समजून घेऊया. तीन रेषेवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, आवास सॉफ्ट नावाचा एक ऑप्शन दर्शवला जात आहे. या ठिकाणी बघा सर्व या ठिकाणी आता यावरती इथं क्लिक करायचं आहे.
यावरती क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर दुसरे काही ऑप्शन ओपन झालेले दिसतील. आता यामध्ये तुम्हाला रिपोर्ट नावाचा एक ऑप्शन दिसत असेल डाटा एंट्रीच्या खाली बघा या ठिकाणी, यावरती इथं क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक दुसरा पेज ओपन होणार आहे. आता हा पेज मेन आहे, याच पेजवरून आपल्याला थेट मंजूर घरकुल यादी पाहता येणार आहे. आता बघा यामध्ये काही फोल्डर तुम्हाला दिसतील, ए बी सी असे. सर्वात शेवटी यायचं आहे एच नावाचा एक फोल्डर आहे, हा बघा सोशल ऑडिट रिपोर्ट नावाचा. व्यवस्थित समजून घ्या, सोशल ऑडिट रिपोर्ट एच नावाचा फोल्डर आहे. यामध्ये एक ऑप्शन दर्शवलं जात आहे बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन नावाचा. कोणत्या ठिकाणी, या ठिकाणी बघा एक नंबरचा हा ऑप्शन आहे, यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. बाकी कोणत्याही ठिकाणी क्लिक करू नका. बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन यावरती क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर एक दुसरा पेज परत ओपन होणार आहे सिलेक्शन फिल्टरचा. आता यामध्ये आपला राज्य सिलेक्ट करायचं आहे, जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट करायचा आहे, ग्रामपंचायत सिलेक्ट करायची आहे, स्कीम सिलेक्ट करायचं आहे आणि वर्ष सिलेक्ट करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल या ठिकाणी काय काय माहिती भरलात ते आम्हाला समजली नाही. आता व्यवस्थित तुम्ही समजून घ्या, लाईव्ह पूर्ण मी दाखव दाखवत आहे. या ठिकाणी राज्य सिलेक्ट केला आहे, काही भाग मी सिक्युरिटीसाठी ते ब्लर करणार आहे. जिल्हा सिलेक्ट करणार आहात, जिल्हा सिलेक्ट करा. डेमोसाठी कोणताही जिल्हा मी एक सिलेक्ट करतो या ठिकाणी. परत आता इथं तालुका सिलेक्ट करणार आहात, तुम्ही सुद्धा सेम प्रोसेस या ठिकाणी करू शकता. आता बघा तालुका सिलेक्ट केला आहे, तालुका सिलेक्ट केल्याबरोबर आपली इथं ग्रामपंचायत निवडायची आहे. आता ज्या ग्रामपंचायतमध्ये तुम्ही आहात, जर तुमच्या गावाचं नाव जर या ठिकाणी दिसत असेल तर गावाला इथं सिलेक्ट करा, गावाचं नाव जर दिसत नसेल तर थेट तुमच्या ग्रामपंचायतला सिलेक्ट करा. आता सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं वर्ष निवडायचं आहे. आता वर्ष जो लेटेस्ट आहे तो वर्ष निवडा, दोन हजार चोवीस पंचवीस. वीस लाख घरकुले दोन हजार चोवीस पंचवीससाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. याबद्दलची माहितीसुद्धा आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी पूर्वी घेतलेली आहे. आता आपण स्कीम सिलेक्ट करूया, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. ज्या योजनेतून तुम्ही फॉर्म भरला त्या स्कीमला इथे सिलेक्ट करायचं आहे. आपण आता प्रधानमंत्री आवास योजनेला सिलेक्ट करणार आहात. मित्रांनो आता भरपूर अशा योजना यामध्ये दिलेल्या आहेत, तुम्हाला सुद्धा सेम या ठिकाणी दर्शवला जाणार आहे. मी वेगळं व्हिडिओ दाखवत व्हिडिओमध्ये वेगळा दाखवणार नाही. तुम्ही जेव्हा तुमच्या डोळ्यांनी हे सर्व पाहाल तेव्हा सुद्धा तुम्हाला हे सेम दर्शवलं जाणार आहे. आपण आता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणला सिलेक्ट केलेला आहे. आता खाली जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा व्यवस्थित त्याचं उत्तर तुम्हाला भरायचं आहे. इंटर कॅप्चाच्या ठिकाणी टाईप कॅप्चा या ठिकाणी टाका, त्याचं उत्तर टाकायचं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करणार आहे. आता इथं बासष्टमधून तीस गेले, बत्तीस राहिले. सबमिट या बटनावरती क्लिक करणार आहात. क्लिक केल्याबरोबर यादी तुमच्या मोबाईलमध्ये आता डाउनलोड होण्यासाठी रेडी आहे. आता तुम्हाला यादी डाउनलोड एक्सेलमध्ये पाहिजे की डाउनलोड पी डी एफमध्ये पाहिजे हे पाहून घ्या. शक्यतो तुम्ही इथं पी डी एफमध्ये डाउनलोड करा. भरपूर असे लाभार्थी इथं चुका करत आहेत, डाउनलोड एक्सेल करत आहेत. यामध्ये जर तुमच्या मोबाईलमध्ये एक्सेल सीट असेल तरच ती ओपन होणार आहे, अन्यथा ओपन होणार नाही. त्यासाठी डाउनलोड पी डी एफ या बटनावरती क्लिक करा. क्लिक केल्याबरोबर तुमच्या मोबाईलमध्ये परत एक ऑप्शन येणार आहे, तो म्हणजे डाउनलोडचा. आता बघा, व्यवस्थित समजून घ्या, डाउनलोडचा ऑप्शन येणार आहे, आलेला आहे. आता डाउनलोड या ठिकाणी जो दर्शवलं जात आहे त्यावरती इथं परत एकदा क्लिक करा. क्लिक केल्याबरोबर तुमच्या मोबाईलमध्ये ही यादी आता डाउनलोड होण्यासाठी सुरू झालेली आहे. आता परत यादी डाउनलोड झाल्याच्या नंतर पी डी एफ या टॅबवरती आपण क्लिक करूया. यादी ओपन झालेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जे लाभार्थी फायनल घरकुल यादीमध्ये आलेले आहेत किंवा आत्तापर्यंत जे लाभार्थी दोन हजार चोवीसमध्ये मंजूर झालेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांची यादी आजपर्यंत आलेली आहे. या ठिकाणी बघा, सर्वप्रथम बेनिफिशरीज नेम म्हणजे लाभार्थ्यांचं नाव या ठिकाणी दर्शवलं जात आहे. पूर्ण व्यवस्थित तुम्हाला कोणत्या ठिकाणी काय आहे याबद्दलची सुद्धा माहिती समजून घ्या. बघा, सर्वप्रथम बेनिफिशरी नेम आहे म्हणजे ज्या लाभार्थ्यांचं घरकुल यादीमध्ये नाव आलेलं आहे अशा लाभार्थ्यांचं नाव दर्शवलं जात आहे. त्यानंतर स्कीम नेम दोन हजार चोवीस पंचवीस प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण स्कीमचं नाव आहे. त्यानंतर पुढे पहा, स्कीम जे हाऊस तुमचं कोणत्या पोझिशनला सध्या आहे त्याचं पो पोझिशनसुद्धा दर्शवलं जात आहे. त्यानंतर बघा, सँक्शन नंबर जो आहे घरकुलचा तो सँक्शन नंबर या ठिकाणी आहे. सँक्शन कधी झालेला आहे त्याची तारीख आहे. सँक्शन अमाऊंट किती आहे ते दर्शवलं जात आहे. आतापर्यंत तुमच्या खात्यावरती किती पैसे जमा झालेले आहेत ते सुद्धा दर्शवले जात आहेत. किती तारखेला हे पैसे आलेले आहेत हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी याच पेजवरून दर्शवलं जाणार आहे. अशा पद्धतीने सर्व माहिती आपण घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून अवघ्या काही मिनिटाच्या आत पाहू शकता. कोणत्याही ठिकाणी तुम्हाला चौकशी करण्याची गरज नाही. मित्रांनो, हा जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रत्येक मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला माहिती असायला पाहिजे की आपल्या गावातील कोणकोणत्या लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळालेला आहे, कोणकोणते लाभार्थी मंजूर यादीमध्ये आलेले आहेत, हे सर्व लाभार्थी पाहतील आणि तुम्हाला तेवढंच thank you त्यांनी म्हणतील. मित्रांनो, आत्तापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद, पुन्हा भेटूया. तोपर्यंत.